हाय व्ह्युअर्स, आज आपण बनवणार आहोत तिळाची पोळी. त्याच्यासाठी तिळाचं सारण बनवण्यासाठी इथे मी घेतलेले आहेत हे बिना पॉलिशचे तीळ तीळ आहेत, पांढरे तीळ आहेत, हे पॉलिश केलेले नाही आहेत. हे आहेत एक वाटी, अर्धी वाटी शेंगदाणे, हे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला. तीळ देखील भाजून घेणार आहोत. आणि हे आहे अर्धी वाटी बेसन आणि हे आहे साजूक तूप बेसन भाजण्यासाठी. आणि तुम्ही पोळीला वरूनही लावू शकता जेव्हा आपण पोळी करू तेव्हा, पण बेसन भाजण्यासाठी तुपाचा वापर केलेला आहे मी, साजूक तुपाचा. आता सगळ्यात आधी आपण तीळ आणि शेंगदाणे भाजून घेणार आहोत आणि मग बेसन भाजणार आहोत. हे पहा, आता इथे मी शेंगदाणे भाजून घेते आहे. पहिले आपण छानपैकी खरपूस असं मंद आचेवर शेंगदाणे भाजणार आहोत, जास्त हाय फ्लेमवर भाजायचे नाहीये. तुम्ही या पोळीच्या मिश्रणामध्ये तुम्हाला जर सुकं खोबरं आवडत असेल तर ते देखील भाजून टाकू शकता. हे पहा, आपले शेंगदाणे छानपैकी आता भाजून झालेले आहेत. आता ते मी काढून घेते आणि मंद गॅसवर आपण आता पांढरे तीळ भाजणार आहोत. हे पहा, एक वाटी मी तीळ टाकलेले आहेत. आता तर मंद आचेवर मी हे भाजत आहे. तीळ हे खूप पटकन करपतात, त्यामुळे जास्त हाय फ्लेम करू नका. मीडियम गॅस किंवा लो वरतीच भाजा तीळ. तीळ लगेच भाजतात, लगेचच फुलतात ते, त्यामुळे काळजी करू नका. एक पाच ते तीन ते चार मिनिटात भाजतात तीळ, जर एकदा तुमचं भांडं तापलेलं असेल तर. हे पहा, पाच सहा मिनिटातच आपले तीळ छान फुललेले आहेत, फुगलेले आहेत छानपैकी. हे फुलतात म्हणजेच हे भाजतात. आता हे आपण काढून घेऊया आणि बेसन भाजायला घेऊया. आता आपण बेसन टाकू ह्याच्यावरती. गॅसची फ्लेम एकदम लोच ठेवायची आहे आणि थोडंसं आपण तूप टाकूया आणि छानपैकी बेसन भाजून घेऊया. जसं लाडूला आपण बेसन भाजतो त्या प्रकारे आपल्याला बेसन कंटिन्युअस हलवून भाजायचं आहे.
हे पण आता आपलं तीळ वगैरे बारीक करून झालेले आहेत. तर आपण घेतले होते एक वाटी तीळ आणि अर्धी वाटी शेंगदाणे. तर त्यासाठी इथे आपण दीड वाटी गूळ घेत आहोत. ही पहा, ही एक वाटी आणि हा आहे अर्धी वाटी. हा गूळ आणि हे साहित्य आपण मिक्सरमध्ये टाकून परत एकजीव करून घेणार आहोत, ज्यामुळे गुळाच्या ज्या गाठी आहेत त्या पण मोडल्या जातील आणि साहित्य हे जे पूर्ण आहे हे एकजीव होऊन जाईल. तर आपण हे सगळं एकत्र मिक्सरमधून काढून घेऊया. हे पहा, बेसननी आपल्या तूप सोडलेलं आहे आता. तर छानपैकी आपलं हे बेसन भाजून झालेलं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ऑफ करूया. लाडूसाठी भाजतो ना तसं ब्राऊन रंगावर भाजायचं आहे आपल्याला. तर गॅस बंद करूया आपण. हे पहा, इथे आपले शेंगदाणे आणि हे हे आहेत पांढरे तीळ, हे थंड झालेले आहेत. तर आता आपण हे वाटून घेऊया मिक्सरला. तीळ वाटायला जास्त टाईम नाही लागत आणि शेंगदाणेही नाही. आणि मग आपण हे सगळं साहित्य एकत्र करून ठेवणार आहे. इथं मी थोडीशी वेलची आणि जायफळ कुटून घेतलेलं आहे. असं प्लास्टिकमध्ये कुटलं आहे कारण मग ते इकडे तिकडे उडत नाही आणि छान कुटलं जातं. तर आता आपण शेंगदाणे बारीक करून घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. हे पहा, शेंगदाणे बारीक झालेले आहेत, बारीक कूट करून घेतलेला आहे मी. आता हे शेंगदाणे आपल्याला ज्या भांड्यामध्ये आपण बेसन भाजलं त्याच्यातच काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला मिक्स करायला सोपं जाईल आणि जे तूप आहे लागलेलं भांड्याला तेही वापरलं जाईल. आता आपण तीळ बारीक करून घेऊया. हे पहा, तीळ बारीक करून घेऊया. हे पहा, तीळ पण बारीक झालेले आहेत आपले. आपण उरलेले तीळ पण वाटून घेऊया. हे पहा, गूळ, तीळ, शेंगदाणे आणि बेसन हे सगळं मी एकत्र केलेलं आहे आणि मिक्सरमध्ये फिरवून घेतलेलं आहे. त्यामुळे बघा हे सारण कसं मस्त असं घट्ट गोळा झाला आहे आणि तूप टाकल्यामुळे काय झालं, हे पीठ आहे असं छान असं बांधलं जातं. म्हणजे जेव्हा तुम्ही पोळी कला कराल ना तेव्हा तुम्हाला उंडा भरताना त्रास होणार नाही. आणि हे सारण तुम्ही कधीही बनवून ठेवू शकता. आता मी ह्याच्यामध्ये वेलची आणि जायफळची जी पूड आहे ती मिक्स करून घेणार आहे, त्यामुळे एक छान स्वाद येतो ह्याला. आणि आता आपण हे मिक्स करून घेऊया.
आता आपलं सारण तयार आहे. आता आपण पीठ भिजवायला घ्यायचं आहे. जर तुम्हाला वाटत असेल की तुमची पोळी फुटते तर बेसन टाकल्यामुळं काय होतं, जेव्हा पोळी आपण लाटतो ना तर ती फुटत नाही, त्यामुळे बेसनचा वापर जरूर करा. जास्त नाही पण अर्धी वाटी का होईना टाका. आता हे पहा, हे बघा किती छान असं छान असं सारण आपलं तयार, एक जीव मऊसर असं झालेलं आहे. जाड जाड ओबड धोबड कुटू नका, मिक्सरला एकदम बारीक तीळ आणि शेंगदाणे वाटून घ्या, नाही तर पोळी लाटताना फुटू शकते. आता आपण हे सारण काढून ठेवूया एका भांड्यात. हे पहा, हे सारण आहे, इथं मी डब्यात भरून ठेवलं आहे. तुम्ही जर हे सारण भरून बनवून ठेवलं तर तुम्ही कधीही तिळाची पोळी एन्जॉय करू शकता, कधीही महिन्यात खाऊ शकता बनवून. हे सारण महिना दोन महिने खराब होत नाही अजिबात. व्यवस्थित भाजून आणि कोरड्या हातानेच ह्याचं घेताना घ्यायचं आहे, त्यामुळं खराब होत नाही. हे तुम्ही स्टोअर देखील करून ठेवू शकता. तर आपण आता साहित्य हे पीठ मळायचं प्रोसिजर बघूया. पिठामध्ये मी काय काय टाकणार आहे पोळीसाठी. आता आपण बनवणार आहोत पीठ ज्याच्यामध्ये पारीसाठी तिळाच्या पोळीसाठी. तर इथं मी घेतलेलं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, एक वाटी मैदा आणि अर्धी वाटी बेसन. हे प्रमाण आहे. मैदा घातल्यामुळं पोळी फाटत नाही लाटताना आणि बेसन घातल्यामुळं खुसखुशीत होते. त्यामुळे एक कप गव्हाचं पीठ, एक कप मैदा, अर्धा कप बेसन. आता हे मी या भांड्यात घेत आहे. हे मी चाळून घेतलेलं आहे. ह्याच्यात चवीनुसार मीठ टाकूया, एक छोटा चमचा. आणि हे तीन चमचे, जो ज्या चमच्याने आपण नाश्ता करतो ते तीन चमचे तूप आहे. हे हे मोहन आहे, हे मी गरम करून घेतलेलं आहे. हे आपण टाकूया आणि तूप चोळून घेऊया पिठाला. आता थोडं थोडं पाणी टाकून आपण हे पीठ मळून घेणार आहोत. हे पहा, आपलं तुपाचं मोहन एकदम बरोबर आहे. आता बांधलं जाते हे छानपैकी पीठ. आता आपण पाणी टाकून हे मळून घेऊया. हे पहा, तूप लावून घेतलेलं आहे. तर छान असं पिठाचा हे बांधलं जाते. तर तुपाचं मोहन व्यवस्थित आहे. हे पहा, आता आपण पाणी टाकून हे पीठ मळून घेणार आहोत. थोडं थोडं पाणी टाकूनच कणिक मळा.
हे पहा, सॉफ्ट असा मी पिठाचा गोळा मळलेला आहे छानपैकी. आता हा थो आपण थोडा पंधरा ते वीस मिनिटं झाकून ठेवणार आहोत आणि मग ह्याच्या पोळ्या करणार आहोत. हे पहा, इथे मी मैदा घेतलेला आहे पोळी लाटायला थोडासा. इथे तवा पण तापत ठेवलेला आहे आपल्याला पोळी बनवायला. हे आपलं सारण मी ताटात काढून घेतलेलं आहे आणि आता आपली पोळ्यांची कणिकही भिजून छान झालेली आहे. आता आपण ती पोळ्या लाटायला घेऊया. तर सर्वप्रथम एक गोळा घ्यायचा आहे छानसा, थोडासा लाटायचा आहे आणि आता आपण ह्याच्यामध्ये भरूया सारण. आता आपण एका चमच्याने हे पहा, आता ही पारी घेतलेली आहे, ह्याच्यामध्ये आपण सारण भरूया. असं फिरवत फिरवत आपण आणखीन सारण भरणार आहे. भरपूर सारण भरायचं आहे आपल्याला. हे पहा, आता आपण हे खाली दाबत दाबत ही तोंड बंद करणार आहोत पोळीचं आणि एक्स्ट्राची जी कणिक आहे ती तोडून काढणार आहोत. तर सगळ्यात आधी थोडंसं पीठ लावून घेऊया इथे आणि थोडीशी पोळी आपण अशी प्रेस करून घेणार आहोत आणि लाटणार आहोत. हे पहा, तर आपण अशी पोळी लाटणार आहोत. पिठाची गरज नसल्यास जास्त पीठ लावू नका, जितकी शक्य होईल तितकी पातळ लाटा. हे पहा, तुम्ही बघू शकता पूर्ण कडेपर्यंत सारण भरलेलं आहे आपल्या पोळीमध्ये. हे पहा, बघू शकता तुम्ही. हे पहा, आता आपण ही पोळी तव्यामध्ये टाकून भाजून घेऊया.
हे पहा, मी तव्यात मीडियम गॅस करते आहे आणि आपण ही छान तेल लावून पोळी भाजून घेणार आहे. जर तुम्हाला साजूक तूप पाहिजे असेल तर तशी तुम्ही भाजून घेऊ शकता. छान मीडियम गॅसवरती पोळी भाजून घ्या. थोडंसं तेल सोडून अगदी पटकन भाजून होते पोळी, जास्त वेळ लागत नाही ह्याला. जर ही पोळी आदल्या दिवशी तुम्ही केली आणि जर दुसऱ्या दिवशी खाल्ली तर जास्त टेस्टी लागते, कारण गूळ आणि शेंगदाणे तिळाचं मिश्रण छान मुरतं पोळीमध्ये. म्हणून शक्यतो आधी करून ठेवा. आणि ही पोळी आठ ते दहा दिवस आरामशीर टिकते, अजिबात खराब होत नाही. छानपैकी आपण ती भाजून घेऊया पोळी. आता मस्त अशी खरपूस भाजायची आहे. ही पहा, आपली पोळी छानपैकी भाजलेली आहे. आता ती आपण काढून घेऊया. हे पहा, किती छान रंग आला आहे पोळीचा. हे पहा, बघू शकता तुम्ही. तर अशा प्रकारे आपण सगळ्या पोळ्या करून घेऊया. हे पहा, मी आणखीन एक पोळी तुम्हाला करून दाखवते. ह्याच्यामध्ये आपण सारण भरूया. भरपूर असं सारण आपण भरायचं आहे पोळीमध्ये. अंगठ्यांनी दाबायचं आहे खाली आणि मग हे तोंड बंद करायला घ्यायचं आहे. बोटाने खाली सारण दाबत राहायचं आहे. आणि हे पहा, हे तोंड बंद आपण केलेलं आहे पोळीचं. आता मी हे लाटून दाखवते तुम्हाला. पहिली हाताने थोडीशी चपटी करून घ्या, हलक्या हाताने लाटून घ्या. आणि जास्तही ही पो पोळी पातळ लाटायची गरज नाहीये.
जितकी शक्य होईल तितकीच पातळ लाटा, जास्तही पातळ लाटली तर ही फुटू शकते. हे पहा, आता आपण ही भाजून घेऊया. ही पहिली एक पोळी तव्यात आहे, ती काढून घेते. हा पोळी आपण टाकलेली आहे. मीडियम गॅसवरतीच आपल्याला पोळी भाजायची आहे, जास्त हाय फ्लेम करायची नाही आपल्याला गॅसची. जर तुम्ही जास्त हाय केली तर गूळ पटकन करपतो. थोडंसं तेल टाकूया. कडा कोपरे असे भाजून भाजून घ्या व्यवस्थित. आता ही काढून घेऊया पोळी. हे पहा, हे पहा व्ह्युअर्स, आपली गुळपोळी तयार आहे. बघू शकता तुम्ही इथे कशी दिसते आहे छान.